आमच्या चॅनल कॉमन मॅन न्यूजला सबस्क्राईब करा.
महाराष्ट्र. हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रेरणेने सुरू केलेल्या कॉमन मॅन चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज हनुमान जयंती आहे. हनुमान जयंतीच्या सर्वांना शुभेच्छा आणि प्रभू हनुमान विनंती करतो मी की सर्वांना त्यांनी आशीर्वाद द्यावा. आता थोडक्यात म्हणजे माझ्या जीवनात हनुमान चालिसेचा माझा अनुभव सांगतो. मी पूर्वीपासून हनुमान चालिसा ही सकाळी आंघोळ वगैरे केल्यानंतर, पूजा केल्यानंतर नेहमी म्हणत असतो. मी मिसामध्ये इथे पुण्याला अटक असताना मला जे कळलं होतं त्याप्रमाणे सकाळी सात वेळा आणि संध्याकाळी सात वेळा हनुमान चालिसा वाचल्यानंतर आपल्यावरचं संकट दूर होतं. आणि त्याप्रमाणे मी मिसामध्ये असताना येरवडा जेलला वाचत होतो आणि विक्रमी वेळेमध्ये माझी सुटका झालेली. त्यामुळे जे आता उद्धव बाळासाहेब ठाकरे हे मुख्यमंत्री असताना हनुमान चालिसा घेऊन रस्त्यात, गाडीमध्ये, पोलीस स्टेशनला, अमरावतीला जाताना हातात लोकांना दाखवत होते, ते आता काही ते दाखवत नाहीत किंवा वाचतही नाहीत, ते विसरून गेलेत. त्यामुळे आता ते संकटात आलेत. असो त्यांचं त्यांना, परंतु हनुमान चालिसा सर्वांनी वाचावी, आपल्यावरची संकट दूर करावी. अटकेत असाल तर सकाळी आंघोळ केल्यानंतर सात वेळा आणि संध्याकाळी सात वेळा वाचावी, म्हणजे आपण अटकेतनं आपली निश्चितपणे सुटका होईल. जय भवानी, जय शिवाजी.